वर तुई.
मला तर काय माहित नाही, ज्यांनी बायको आहे त्याला अशा माहित हवा.
हा हा
आमना लग्न नाही म्हणून आम्हाला माहित नाही. काही गड्या भर्रा नाही नाही म्हणा बाऊर तू.
नाही बाऊ काही गड्या भरा नाही नाही मला बाऊर तुई.
आयल्यावती बोलत ये धन्या, तुम्ही दारकाला जाशा आणि कधी र यशा कधी र नाही.
हा लग हा
ये धन्या, जो ब्याज भाव दारकाला घ्या तो कधी परत वनेला नाही.
या हो माई बोल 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 मानी माई वतुई.
अशी माई बोल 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 मानी गंगा मानी बोल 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 मानी बाई वतू.
बोल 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 मानी माई वतुई. अजी माई बोल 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 मानी माई वतुई.
आणि रंगुल देव बोलायला लागला, ये राणी, अहो अष्ट जाईल परान जाईल, पण दारकाला झाल्याशिवाय राहणार मग नाही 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 मानी.
हा हा नाही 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 मानी बाई वतुई.
ये राहणार मग नाही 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 मानी राणी वतू.
नर्मंग नाही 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 मानी बाई वतुई. वजना जीव राही नाही नाही मला देवर तू.
अरे जवा जवा अरे रंगुल देव होता कसा बोलता झाला, ये राणी, तो आता रंगुल गडाला रावा, तुम्ही दारकाला जातो आणि सात्याना पोवन घेऊन येतो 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 मानी राणी वतू.
हा हा नाही हा हा येतो येतो मला बाई
ये ये पवन घेऊन येतो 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 मानी राणी वतू.
येतो. अशा देवा बोले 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 मला बाऊर तू.
जवा जवायला बाई होती, ये धन्या, अरे तुम्ही मुलक परदानाला जाता आहे, मला पायरे धरी घेऊ देवा.
हा हा
माय माऊली कड कड मिठी मार पायी धर, माई मानी बोल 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 मानी माई माई मानी बोल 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 मानी माई वतू.
हा हा बोले बोले मानी माई वतू. माई वतू. आई माई बोले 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 मानी गंगावती.
अरे रंगुला देव आता माई माऊलीला बस बस कार दिला.
हा हा
अरे जाता झुमरुटला पाया माग पड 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 मना बावर तू.
हा पड पड मानी बाई पया मंग पड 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 मना देवर तू.
बोल माई व बोल माई व बोल वदना.
बोल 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 जिरवा जिर जिजी माईवा बोल माईवा बोल माईवा बोल धन जिरना जिर जिजी.
अरे अरे जवा जवा रंगुल देवने होता आता जुमरटला पाया पडला ना दारू हांडाया लागला.
हा लग
जवळ जवळ समगर सोडती काजबन अंगणाला.
हा हो चाले रे बाळे चाले
ए दादा बाळ र चाल रे बाळ र चाल बाळ र चाल वदना धीरवधी.
चाले रे धन जिजी बळव चालव बळव चाल बळव चालव धनक जिरणा जिरजी.
र र जवा जवा बाळ होता सतयुगामध्ये देवराजामध्ये अरे रुपाई बांध्या सोनाई गल्ल्या सोड.
हा मत हा हो हले
ये देवा बाळ र चाल रे बाळ र चाल बाळ र चाल.
बळव चालव धनक जिरणा जिरजी बळर चाल रे बळर चाल बळर चालव धनक जिरणा जिरजी.
र र र जवा जवा बाळ होता चालता झाला रुपाई बांध्या सोड सोनाई गल्ल्या जोड गाया करना सुमार दर र सुमार दर
हा हा हो नर रे सुमार
सुमार दर.
सुमार धनक जिरणा जिरजी सुमार धर रे सुमार धर सुमार धर वदनक जिरणा जिरजी.
अरे र जवा जवा जाता शिवसरदाला जाती आणि शिवसरदा बार सोड रानावनाला बार चाल चाल बार चाल
सोड हा चाल
बार चाल चाल बार चाल.
चाल बर चाल चाल तुया सत्ता योगामधी देवराजामधी तुई.
जवळ जवळ बाळ होता राना सोड वना सोड जट शिडी साग नाही आणि मुंगी माग नाही अशा वनवायाला र बाळ चाल चाल बाळ चाल
हा सोड हा नाही हो बाळ चाल तुई
र चाल सुन्या वनी चाल सुन्या.
चाल सुन्यावनी तुई चाल वनून वनाला चाल वनून वनी.
ये देवा रंगुल देव चालाया लागला.
हा हा हो
ये दादा रहुनाच्या भरांगी घामाच्या धारा बाळ चाल चाल बाळ चाल चाल
हो बाळ सरल
बाळ चाल चाल बाळ चाल.
चाल तुई देवराजा मधी देवराजा मधी तुई.
जवळ जवळ बाळ होता र चालता झाला र चालता चालता कुठं जावा कुठं रा नाही रानावनाला पीर रंगुल देव पीर रंगुल
हा हा नाही हा पीर रंगुल देव तुई
पीर रंगुल देव पीर रंगुल देव.
देव तुई देव पीर पीर देव पीर पीर तुई.
ये देवा बाळा चालता चालता जवळ जवळ लाग दवळी बावडी लाग दवळी बावडी लाग दवळी बावडी लाग दवळी बावडी.
हा हा लाग हे लाग दवळी बावरी लाग दवळी बावरी तुई.
रबाळा होता धवळी बावडी लाग धवळी बावडी मध्ये सत्ती पायऱ्या बाळ उतरे उतरे बाळ
हा हो उतर बाळ उतर उतर तुई
रबाळ उतरे उतरे बाळ उतरे उतरे.
अरे बाळा उतर उतर बाळा उतर उतर तू
अरे अरे जवळ जवळ बाळ होता सती पायऱ्या उतराया लागला.
लग
अरे नऊ लाख पायऱ्या सोड इळी जवळ जवळ धवळी बावडी मध्ये बाळ नद्रा लाव बाळ नद्रा लाव राशा येळा मधी आशा येळा.
मदी चल बाळ नद्रा लाव बर नद्रा लाव तू
अरे अरे धवळी बावडी मध्ये उतरून गेला ना बा नजरा लावती.
लग
अरे देवा देवा काय आता करावा काय र नाही.
नाही
आणि त्या धवळी बावडी मध्ये सर धवळी हरण चर धवळी रचर धवळी हरण चर धवळी.
हो हरण हरण वाया बोल बोल देवा बोल बोल तू
अरे योगा येती योगा जाती बाळ नजरा लावाया लागला.
जत हा
राय धवळे हरण कोणीतरी देवा अवतारी कन्या असल्या पाहिजे.
हा
डाई शिंगामधून दुधनी धार पडते आणि देवा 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 हराणी बेटवर पड तेवर धारण माऊली व गंगा चर सर गंगा चर
रत पण हो सर
व गंगा चर सर गंगा चर चर.
वाया सर सर व गंगा सर सर
अरे जवळ जवळ बाळ होता विचार करायला लागला कशी आहे हरण धरावा आणि कशी र नाही.
हा हा नाही रे बोल रे बोल रे देवा माना तुया
बाळ बोल बोल र बोल र अरे बोल र र बाळ बोल बोल र बोल र अरे बोल र
अरे बोल रे भाऊ माना तुया. अरे देवा राजा मदिर मदिर अरे मदिर देवा माना तुया.
र र जवळ जवळ बाळ होता.
वन
र डाळाडा कर उडाडा कर झाडाडा कर दगड धोडाडा कर र रंगुल देव बाळ चाल चाल र चाल र अरे चाल र देव र मानत.
रत हो अरे बाळा चाल चाल र चाल रे अरे चाल रे बाबू माना तुई
र रंगुल देव दगड धोंडा झाड बुडाडा कर र एक डाळा मोडा डाणी आड आड हरण माऊली प बाळ निघून गेला निघून गेला रे भाऊ बाळ निघून गेला रे भाऊ मानत.
रत अरे बार निघून गेला निघून गेला रे बाबू बाळ निघून गेला रे बाबू माना तुई
रजवळी आरणला होती मानव्यानी वैराळ लागली.
लग हो
रजवळी आरण गंगा पळून गेली पळून गेली आई आई पळून गेली आई मानी तू.
वई पळून गेली पळून गेली वई हाई पळून गेली व बाई मानी तुई
र र जवळ जवळ धवळे हरण पळून गेली.
रत
र देवा देवा रंगुल देव जस जस रड ढळ ढळ रड बाळ रडण्या रड रडण्या रड रे बाबू, बाळ रडण्या रड रे बाबू.
हो माना अरे मला रडण्या रड रडण्या रड रे बाबू, अरे रडण्या रड रे देवा माना
रजव जव बाळ रडाया लागला आणि काय देवनी कळा देव निर्वाळा.
हा
अरे त्या धवळ्या बोळसाला धवळ्या बावडी मध्ये देवला वाचा वड देवला वाचा देवला वाचा वड देवला वाचा वड.
मधी वळ वाचा वळ राजा राजा बोले राजा राजा बोल तू
अरे अरे जव जव धवळ्या हरणवती पळून गेली आणि धवळ्या बोळसाला धवळ्या बावडी मध्ये हे दादा देवरे बोल बोल देवरे बोल
मध हो बोल तू
देवरे बोल बोल देवरे बोल बोल.
देव राजा मधी देव राजा मधी तू
अरे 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 देवा देवा जव जव हे होता बोलता झाला धवळा पोळस मानवाला बोलत ये म्हणे बाळा अरे या जवळे अरे न जवळ हरण होती तुला धरू देणार नाही.
हा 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 बर बर हा हा
जेवढा मी सांगतो तेवढा तुम्ही करा रे करा रे करा रे.
अरे देवा तू तुम्ही तेवढा करा रे करा रे अरे करा रे तुम्ही
ऐका ती बरोबर. ये मानवा आता मी सांगतो तेवढा तुम्ही करावा अरे तरच तुला धवळे हरण धरू दे, नाही तर तुला धरू देणार नाही.
हा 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 हा
राजा पोळस बोल रे बोल रे बोल रे.
बाबू राजा मला पोरच बोल रे बोल रे अरे बोल रे
धवळा पोळस बोलाया लागला.
ल हा
ये मानवा आता जेवढा मी सांगतो तेवढा तुम्ही करा तरच तुला ती हरण धरू दे ना तर धरू देणार नाही.
हा नाही हो
ये मानवा नीट ऐकून घेवा रे घेवा रे घेवा रे घेवा माना भाऊ तू.
मला रे नीट ऐकून घेवा रे घेवा रे अरे घेवा
अरे अरे जवळ जवळ भोळा पोळस होता बोलता झाला.
ल हा
ऐका रे म्हणे मानवा तिने सरानी जागा हेरजो खेळानी जागा हेरजो जो का खावानी भाऊ जागा येरजो रे येर रे येर रे येर माना भाऊ तू.
हा यर हा रे यर रे राजा म्हणा राजा बोल रे बोल रे अरे बोल
अरे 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 जवा जवा देव होता बोलत राम राजामध्ये देव खंडामध्ये रसराला जाईल चरी येईल न खेळाला जाईल खेळील न पारंब्या वडाला रती ज काना काईल ज काना काईल र
बोल बोल हा हा लोकांना काही रे
अरे देवा जो काना काईल र रती ज काना काईल जो काना काईल र अरे देवा जो.
लोकांना काही रे बाबू मला तुया
अरे अरे सतयुगामध्ये देवराजामध्ये रती जोका काही जोका कावाला देवर बोलण्या बोल बोलणार.
बोल हो देवर बोलण्या बोले बोलणार बाबू.
अरे जोका कावाला जाईल ती जवळ जवळ जोका मग बसील रती एका जागा कुदील रती कुदानी जागा एरज तड कंबर भर दादा खडार पाड पाडणार
हा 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 बाबू
र देव खडार पाड पाडणार.
बाबू देव राजा रे मदी मदिनार बाबू
जवळ जवळ बाळाने होता तसाच केला.
रे
अरे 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 देवा देवा ये देवा देव बोल बोल रमण्या.
देवा बोल रमण्या देव तू देव बोल बोल रमण्या देव
अरे जवळ जवळ रंगुल देवनी तसाच केला.
गेला
हा
जठ माऊली कुदते तट कंबर भर खड्डा
होय
लंबा कर
पाडला वर डाळा डुळा टाकून
मग
दोन गडी इथं
दिला झाड बुडाडा कर बाळ दपन बसरमाना
गेला गेले देव
रबाळ दप दप रमाना.
जपत बसरमणा देव देव धीर धीर रमण देव
अरे अरे जवळ जवळ बाळ होता कसा जपून बसला न देवळे हरण होती माऊली सरायला गेली सरून आली अरे खेळायला गेली खेळून आली आणि पारंब्या वडाला व गंगा जोका खाई मान्या.
होय मग होय गेली गेली होय
युट्यूबला टाक देशील ना आता ये ना युट्यूबला टाक दे.
गंगा जोका खाई व मन्या माई
अरे अरे जवा जवा माय माऊली होती कशी जोका खावायला लागली. अरे अरे देवा देवा जोका खाता खाता माय माऊली कुदाला गेली खटामध्ये मावडी पडून गेली व मान्या
लागले मग गेली माईत
व माऊली पडून गेली व मान्या.
माईत देवना धीर धीर रमणा देवत
अरे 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 जवळ जवळ माई माऊली पडवून गेली.
गेली.
रंगुल देवने नजरा लावल्या, जवळ जवळ धाव मारली.
मग होय मग
धवळी हरण बाळ दर दर
रमणा देवत
बाळ दर दर रमान्या.
रमणा देवत अशयळा मंदिर मना देवत
रबानी दवळे हरण धरली, दवळे हरणी उजव्या पायावर माता ठेव.
मग देव
ये देवा बोल रंगोल देव रमान्या,
देव रमणा देवत
सातबाऱ्या
रंगोल रंगोल देव रमान्या.
देव रमणा देवत अशयळा मंदिर मना देवत
रंगोल देवनी होता
नाही ना
होय
जवळ जवळ उजव्या पायावर माता ठेवला.
हा तो राहील
देवला लागली
नारायण माऊली होती बोलाया लागली, ये चंडाळ माझी गात केली रमणा,
देवत
रमाजी गात केली रमणा.
केली रमणा देवत
तो जर आहे ना ना तो तीन वाजेपासून मला सुतारा
शयळा मंदिर मना बंधुत
पण हरण माऊली बोलायला लागली, जे झालं ते बरं झालं, पण मानी पायवरी आता डोका काढ रमणा,
मग देवत
आता डोका काढ रमणा.
अशानी बंद करायला बोला पाणी
बंधुत
आमरा ना औशी म्हणता
शयळा मंदिर मन देवत
अरे अरे जवळ जवळ रंगुल देव बोलायला लागला,
नाही तर ना
लागला होय
ये आई तू पहिला हात वसन दे
औशी औशी चालते रोज
मग होय नाही देव बोले बोल गड्या शाया वेळी रे बोल गड्या शाया वेळी
तरच मी डोका काढी, नाही तर काढणार नाही. अशा देव बोल देव बोल. अरे अरे जवळ जवळ माय माऊली वाती कशी बोलायला लागली, ये मानवा तुला हात वसन देते पण माझ्या पायावर तुम्ही डोका काढावा.
होय मग होय मग दादा गंगा बोले बोल गड्या शाया वेळी रे बोल गड्या शाया वेळी गंगा बोल गंगा बोले बोल गड्या शाया वेळी रे बोल गड्या शाया वेळी
ये दादा अशी गंगा बोल गंगा बोल. अरे अरे जवळ जवळ माय माऊलीनं होता तिला वसना दिला. आणि रंगुल देव बोलायला लागला, ये आई वसना दिला खरी गोट आहे, पण देवदार खाने व मला वाट सांग वाट सांग.
एला होय होय मग सांग सांग माई शाया वेळी व सांग माई शाया वेळी मला वाट सांग वाट सांग व सांग माई शाया वेळी व सांग माई शाया वेळी
माझं तरी बळा जरा जरा रात्री रात्री
जवळ जवळ माय माऊली बोलायला लागली, ये मानवा राधा तुला काय रे सांगावा काय रे नाही, देवदारकाने हाऊस करू नको, जो ब्याज दारकाला घ्या तो कधी परत वन हेल नाही.
होय नाही होय मग नाही गंगा बोले
राशी गंगा बोल गंगा बोल.
साधन झालं लांबडा वरल्यावर चालू करू आवडे अवकळ चालू तरी
बोल माई अशा या वेळी व बोल माई अशा या वेळी. गंगा बोल गंगा बोल
चालू थोडासा पायाला थोडासा सूर नाही बी आला थोडासा ताल कसं
बोल माई अशा या वेळी व बोल माई अशा या वेळी.
हे ताप सुरू वडी ताट
अरे अरे जवळ जवळ माय माऊली बोलत ती, आता पण तुझा हटा आहे माझा माता पिताना वसन तुला देवाहून गेला आणि आता तुला तर माही सांगणार नाही तर माना माता पिता हीच कुंडाला जाती.
मग गेला नाही मग
हे देवा अशी गंगा बोल गंगा बोल.
गंगा बोल बोल माई अशा या वेळी व बोल माई अशा या वेळी. गंगा बोल गंगा बोल बोल माई अशा या वेळी व बोल माई अशा या वेळी.
अरे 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 देवा देवा योगा येती योगा जाती अशा देव रे बोल देव रे बोल.
बोल बोल गड्या अशा या वेळी र बोल गड्या अशा या वेळी.
अरे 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 जवा जवा द्वारकामधून इळसाना पोहन घेतला, सौकुडी आत्मामध्ये गोपाळगडामध्ये परत केला.
मग गेला मग
रासोळा सोच वळला आणि इकडे लक्ष्मण दादा होता या कुवार परिवाराच्या देवदेवारीला.
होता मग देव बोल बोल गड्या अशा या वेळी र बोल गड्या अशा या वेळी.
अशा देव बोल देव बोल. ये दादा लक्ष्मण दादा त्या तुळशीराम बाबाने भाऊ काशीला लागर मान्या देव बाबा काशीला लागर माना.
मग ला ला देवत देवत
बस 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 बस. अरे अरे जवळ जवळ लक्ष्मण दादा होता तुळशीराम बाबाने काशीला लागला.
मग लागला
रईडीने देवशी पिढीने देवशी बापले कार्या भेटी गाठी झाल्या रमाना.
मग देवत
भेटी गाठी झाल्या रमाना.
झाल्या रमणा बंधू अशा येळा मंदिर मना देवत.
देवा देवा लक्ष्मण दादा होता मातृ पित्रोने बाबा काशीला लागर रमाना.
मग देवत
र बाबा काशीला लागर रमाना.
रमणा देवत.
अरे अरे बाबा होता काशीला लागला बसेल म्हणा माई बाबू दादा लेकरू काही घ्यावा चुकाई घ्यावा पोटणी बोर सारखा र तुम्ही सांभाळ कर रमाना.
मग सांभाळ कर मना बाबा तुम्ही सांभाळ कर मना बाबा.
अरे अरे जेव्हा जेव्हा योगा येती जुगा जाती. अरे तुळशीराम दादानी शेवटनी सभा होती.
मग
ये दादा बस कास निर्यमना.
देवत बस कस मंदिर मना बंधू.
रती बसेल सभाला बसेल म्हणा माय बाबू.
मग
आता आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम गेवा र गेवा रे.
गावा वर मन गौरी.